नमस्कार, मी अभिजित देशपांडे. 6 डिसेंबर 1992ला अयोध्येमध्ये जी कारसेवा झाली आणि भारतभरातनं जे लाखो नागरिक तिथे जमले होते आणि त्या सगळ्यांनी बाबरी मशीद पाडली, त्यात मीही सहभागी होतो. त्या अनुषंगाने मी एक होता कारसेवक हे पुस्तक पुढे लिहिलं, जे माझं अनुभव कथन आहे. एक कट्टर हिंदुत्ववादी ते एक सेक्युलर व्यक्ती या प्रकारचा माझा जो विचारांचा प्रवास पुढे झाला त्या अनुभवावरचं हे पुस्तक आहे. आज 2017मध्ये पुन्हा याच प्रकारची धार्मिक उन्मादी राष्ट्रवादाच्या नावाखाली परत एकदा उन्मादी प्रवृत्ती वाढते आहे. त्यानिमित्ताने आज तुमच्याशी मी संवाद साधतो आहे. आजोबा विश्व हिंदू परिषदेचं काम करायचे, वडील संघाचे कट्टर कार्यकर्ते होते. माझी आई आणि माझे काका 1990च्या कारसेवेला जाऊन आलेले होते. मी स्वतः संघाच्या शाखेत जात होतो, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत होतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर 1992च्या 6 डिसेंबरच्या कारसेवेसाठी मी अयोध्येमध्ये गेलो होतो आणि त्या सगळ्या मोठ्या मॉबचा भाग होतो. सकाळी साधारणपणे 10च्या सुमारास विश्व हिंदू परिषदेचे, बजरंग दलाचे, भारतीय जनता पक्षाचे जे अनेक नेते होते त्यांची भाषणं सकाळी सुरू झाली. त्यात लालकृष्ण अडवाणी होते, मुरली मनोहर जोशी होते, उमा भारती होत्या, अशोक सिंघल होते, गिरिराज किशोर होते, आचार्य धर्मेंद्रजी होते आणि अनेक जण, विनय कटियार होते. ह्या सगळ्यांची भाषणं सुरू होती आणि त्यांनी ज्या प्रकारची मांडणी करायला सुरुवात केली की भारत हा हिंदूंचा देश आहे, इथे मुसलमानांनी आक्रमण आत्तापर्यंत केलेलं आहे, हिंदू संघटित नाही म्हणून या प्रकारची आक्रमणं होतात आणि म्हणून आपल्याला संघटित होण्याची गरज आहे. तेव्हा हिंदू संघटनाला पर्याय नाही. ख्रिश्चन असोत किंवा मुस्लिम हे मुळातच परकीय आहेत, त्यामुळे त्यांच्या निष्ठाही परकीय आहेत आणि आपल्याला जर देश वाचवायचा असेल तर आपल्याला हिंदुत्वाशिवाय पर्याय नाही, अशा प्रकारची मांडणी साधारणपणे तिथे केली जात होती. आणि ही रामजन्मभूमी आहे, इथे रामाचा जन्म झाला हे सिद्ध करण्याची आवश्यकता नाही, कुठलंही न्यायालय हे सिद्ध करू शकणार नाही, हा श्रद्धेचा प्रश्न आहे, हा न्यायालयाच्या कक्षेत न येणारा प्रश्न आहे, अशाही प्रकारची मांडणी केली जात होती. आणि जी काही अत्यंत प्रखर अशी भाषणं होत होती त्या सगळ्यातनं एका अर्थाने लोकांना उद्दीपित केलं जात होतं, लोकांना पेटवलं जात होतं. मला आठवतं साधारणपणे 11:30 11:45च्या सुमारास या प्रकारच्या घोषणाही व्यासपीठावरनं दिल्या गेल्या, मंचावरनं दिल्या गेल्या, जाहीररित्या दिल्या गेल्या की तेल लगाओ डाबर का, नाम मिटाओ बाबर का, एक धक्का और दो बाबरी मस्जिद तोड दो, या प्रकारच्या घोषणा सुरू झाल्या. आणि साधारणपणे 11:45 12च्या सुमारास बाबरी मशिदीच्या त्या घुमटावर काही कारसेवक चढले, त्यांच्या हातामध्ये भगवे झेंडे होते आणि थोड्या वेळातच त्यांनी बाबरी मशीद पाडायला सुरुवात केली. त्यामुळे मंचावरचं सगळं लक्ष हळूहळू त्या घुमटाकडे लोकांचं वळलं आणि जी काही एक लाट उसळली, एक चैतन्याची लाट उसळली. त्यानंतर त्यातले काही नेते, उदाहरणार्थ अडवाणी असतील किंवा मुरली मनोहर जोशी असतील, ते मंचावरनं निघून गेले. पण विनय कटियार किंवा उमा भारतीसारख्या लोकांनी या प्रकारच्या घोषणा पुढे चालू ठेवल्या. एक धक्का और दो, बाबरी मशीद तोड दो. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की काही काळातच बाबरी मशीद पाडली गेली. एक अशा प्रकारचा युक्तिवाद केला जातो की बाबरी मशीद पाडणं ही त्या कारसेवकांची एक उत्स्फूर्त अशी कृती होती. पण प्रत्यक्षात त्या सगळ्या गर्दीमध्ये, मला माहिती आहे की खूप गर्दी होती, लाखो लोक तिथे उपस्थित होते. 12च्या सुमारास सुरू झालेली ही कृती साधारणपणे 3:45 4च्या सुमारास मीही त्या घुमटाच्या जवळपास पोचलो आणि प्रत्यक्ष त्या कामामध्ये तिथे अनेक जण शिस्तबद्ध रीतीने काम करत होते. म्हणजे एखादी इमारत उभारताना ज्या शिस्तबद्ध रीतीने काम केलं जातं आणि टोपली एकमेकांकडे पास केली जातात, तितक्याच शिस्तबद्ध रीतीने पाडण्याचंही काम सुरू होतं. त्यांच्याकडे जी काही साधनं होती ती साधनं पाहता, त्या शिस्तीचं सगळं काम पाहता ही कृती केवळ उत्स्फूर्त होती असं मला वाटत नाही. ती अत्यंत जाणीवपूर्वक प्री प्लॅन्ड, मे बी काही लोकांनाच ती माहिती असेल, पण प्री प्लॅन्ड अशी ती कृती होती हे नक्की मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या सगळ्या घटनेचा मी केवळ साक्षीदार नव्हतो तर भागीदार पण होतो. कारण साधारणपणे 4-4:30च्या सुमारास ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच्या दरम्यान 6 डिसेंबर या दिवशी बाबरी मशीद पाडली जात असतानाच्या टप्प्यावर त्या सगळ्यामध्ये मीही सहभागी होतो. दुपारी 12च्या सुमारास बाबरी मशीद पाडण्याचं जे काम सुरू झालं ते रात्री उशिरापर्यंत चालू होतं आणि साधारणपणे रात्री 11-12च्या सुमारास आर्मी आली. तिथून कारसेवकांना बाहेर काढलं गेलं आणि वेगवेगळ्या स्पेशल ट्रेन्सनी भारतभरातून जमलेले हे सगळे कारसेवक आपापल्या राज्यांमध्ये परतले, आपापल्या शहरांमध्ये परतले. मी ज्यावेळेस ट्रेनमधनं परतीचा प्रवास करत होतो अयोध्येहून, मी त्यावेळेस मराठवाड्यामध्ये परभणी या जिल्ह्यामध्ये राहत होतो, परभणी या शहरामध्ये राहत होतो. मी ज्यावेळेस परतीचा प्रवास करत होतो त्यावेळेस असं लक्षात आलं की सगळ्या स्टेशन्सवर शुकशुकाट आहे. ऐकू असं येत होतं, संपूर्ण भारतभर दंगली उसळलेले आहेत हिंदू आणि मुसलमानांमध्ये, तणावाचं वातावरण आहे, अनेक ठिकाणी संचारबंदी लागू केलेली आहे. मला आठवतंय तोपर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये मी कधी संचारबंदी ही गोष्ट पाहिलेली नव्हती, दंगली पाहिलेल्या नव्हत्या. दंगलींबद्दल ऐकून होतो पण त्या जुन्या काळी झालेल्या होत्या. पण प्रत्यक्ष मी दंगली सदृश वातावरण, तणावाचं वातावरण पाहत होतो आणि या सगळ्यातनं माझ्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले. जे राम मंदिर बांधण्यासाठी म्हणून कारसेवकांना तिथे बोलावलं गेलं होतं आणि प्रत्यक्षात आम्ही बाबरी मशीद पाडून आलो, नेमकं आम्ही काय साधलं? हेच का ते हिंदू राष्ट्र? हेच का ते रामराज्य? या सगळ्यातनं आम्ही काय साधणार आहोत?
देशाचं ज्या प्रकारचं वातावरण बिघडतं आहे, कलुषित होतं आहे, दोन धर्मांमध्ये जे वितुष्ट साधारणपणे फाळणीच्या आसपास निर्माण झालं असावं त्याच प्रकारचं वितुष्ट पुन्हा एकदा नव्याने निर्माण होतं आहे, ही मानसिक पातळीवरची फाळणी पुन्हा एकदा होते आहे हे स्पष्ट दिसत होतं. आणि या सगळ्यातनं मी अस्वस्थ झालो आणि त्यातनं काही प्रश्न निर्माण झाले. ते प्रश्न हिंदुत्वाबद्दलचे प्रश्न होते. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व ही जी काही मांडणी हिंदुत्ववाद्यांनी केलेली होती त्याबद्दलचे प्रश्न होते. धर्म म्हणजे काय, धर्माचं स्वरूप काय असतं आणि धर्म या गोष्टीची मुळातच माणसाला आवश्यकता आहे का, यासारखे अनेक प्रश्न माझ्या मनात होते आणि त्या प्रश्नांचा एक कल्लोळ प्रामुख्याने या सगळ्या घटनेनंतर निर्माण झाला. पुढे साधारणपणे वर्ष दीड वर्षाने 1994मध्ये मी मुंबईला माझ्या पुढच्या शिक्षणासाठी आलो. परभणीसारख्या एका छोट्या जिल्ह्याच्या शहरातून मी ज्यावेळेस मुंबईत आलो त्यावेळेस अर्थातच नव्याने ओळखी करायच्या होत्या. मी मुळातच तसा खूप रिझर्वड व्यक्तिमत्वाचा माणूस आहे, फारसं लोकांशी पटकन बोलत नाही, त्यामुळे इथे नवीन ओळखी करून घेत असताना एक संकोच होताच. पण मुंबईसारख्या अवाढव्य अशा महानगरामध्ये काही कॉम्प्लेक्सेससुद्धा मी घेऊन आलेलो होतो. मला आठवतंय त्या काळात वेगवेगळी पुस्तकं धुंडाळत असताना भारतीय तत्त्वज्ञानाचा बृहद इतिहास या नावाचे काही 10-12 खंड माझ्या पाहण्यात आले आणि नंतर ते मी वाचायला लागलो. त्या सगळ्या वाचनातून ज्या गोष्टी मला अस्पष्ट होत्या, शिक्षणातनं पुरेशा स्पष्ट झालेल्या नव्हत्या किंवा फारशा समोर आलेल्या नव्हत्या, त्या नव्याने समोर येत होत्या. एक म्हणजे भारताची जी काही बृहद परंपरा आहे ती फक्त वैदिक परंपरा नाही आहे, तर अवैदिक परंपरा नावाची पण काही एक वेगळी गोष्ट भारतामध्ये आहे, हे माझ्या तीव्रतेने त्या वाचनातनं लक्षात आलं. हे सगळं वाचत असताना मी त्यातल्या तीन प्रामुख्याने तत्त्वज्ञानाशी अधिक जोडला गेलो. एक होतं बुद्ध तत्त्वज्ञान. बुद्धाची करुणा मला विशेष भावली. मानवी करुणेचं जे तत्त्वज्ञान आहे ते मला जास्त जवळचं वाटलं. नंबर 2, चार्वाक पंथाशी, चार्वाक परंपरेशी माझा परिचय झाला आणि त्यातली इहवादी दृष्टी, बुद्धिवादी दृष्टी, त्यातली नास्तिकता ही मला विशेषत्वाने महत्त्वाची वाटली. मी अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये वाढलेलो होतो, त्यामुळे अत्यंत धार्मिक असणं इथपासून ते माझ्या मनात जे प्रश्न निर्माण झाले होते त्यानिमित्ताने हे सगळं वाचन करत असताना मीही हळूहळू नास्तिकतेच्या दिशेने झुकायला लागलो आणि आज पूर्णपणे मी नास्तिक आहे असं ठामपणे म्हणू शकतो. आणि तिसऱ्या बाजूला एका टप्प्यावर जे कृष्णमूर्ती माझ्या वाचनात आले, त्यांच्या सगळ्या व्याख्यानांमधनं, त्यांच्या लेखनातनं माझ्या असं लक्षात आलं की सगळ्याच प्रकारच्या विचारसरणी, मग ती हिंदुत्ववादी असो किंवा मार्क्सवादी असो, या विचारसरणींचं ज्यावेळेस संघटन उभं राहतं त्यावेळेस ते आपल्यासाठी सापळे ठरत असतात आणि अशा सगळ्याच प्रकारच्या सापळ्यांपासून आपण स्वतःला वाचवलं पाहिजे, हे जे कृष्णमूर्तींच्या निमित्ताने मला तीव्रतेने लक्षात आलं. त्यामुळे गौतम बुद्ध, चार्वाक आणि जे कृष्णमूर्ती या तीन विचारसरणींनी मला विशेषत्वाने सजग बनवलं असं मला वाटतं.
आपल्यातली चिकित्सा वृत्ती आपण शाबूत ठेवली पाहिजे आणि त्यानुसार काम केलं पाहिजे. त्यामुळे धर्माच्या निमित्ताने माझ्यासमोर जे प्रश्न होते, मी स्वतः नास्तिक बनलो तरी मला असं वाटतं की आपण नास्तिक असणं याचा अर्थ आपण कोणाच्या तरी कायम विरोधात असणं असा नाही. मी या सगळ्याकडे जरा अधिक काय म्हणूया संवेदनशीलपणे पाहायला लागलो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज जर लोक धार्मिक असतील, धर्माच्या प्रभावाखाली असतील आणि जगभराचाच विचार केला तर जगभरामध्ये लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये धर्माच्या आधिपत्याखाली, धर्माच्या प्रभावाखाली आपल्याला दिसतात, फक्त भारतातच नाही. सो भारतामध्ये धर्माच्या नावाने हे जे काही आज राजकारण केलं जात आहे त्या निमित्ताने ह्या सगळ्या समाजकारणाचा, ह्या संस्कृतीकरणाचा विचार करत असताना मला असं वाटलं की आपण काही एक वर्गीकरण करूया ह्या सगळ्या लोकांचं. नंबर 1 की धार्मिक वृत्तीची जी माणसं आहेत, जी आपापल्या घरामध्ये देवपूजा करत असतील, त्यांची त्यांची म्हणून उपासना पद्धती असेल, पण सहसा ही माणसं रस्त्यावर आपला देव आणि आपला धर्म आणि आपल्या उपासना पद्धती आणत नाहीत. त्यामुळे ही धार्मिक सश्रद्ध अशी माणसं आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला माहिती आहे की काही अंधश्रद्धा माणसं असतात. श्रद्धेच्या पलीकडे जाऊन सुद्धा ते अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा जोपासत असतात, ज्या त्यांच्या स्वतःसाठी तर घातक असतातच, पण अंतिमतः त्यांच्या कुटुंबासाठी आणि म्हणून समाजासाठी त्या घातक असतात. अशा प्रकारची अंधश्रद्धा माणसं सुद्धा जवळपास सगळ्याच धर्मामध्ये आहेत. तिसरी कॅटेगरी आपल्याला करता येऊ शकेल, ज्यामध्ये कट्टर धर्मवादी असे लोक आहेत. त्यामुळे कट्टरपंथीय लोक जे परत सगळ्याच धर्मात आहेत असं मी नक्की म्हणेन, जे धर्माचं संघटन बनवण्यावर ज्यांचा जास्त जोर असतो, धार्मिकता ही राजकीय स्वरूपामध्ये मांडणं, सत्तेच्या स्वरूपामध्ये मांडणं आणि आमचाच धर्म कसा श्रेष्ठ आहे हे अतिशय दुराग्रहपूर्वकरित्या समाजावर ठसवणं हे ते काम करतात. पण त्याही पलीकडे जाऊन या धर्मश्रद्धांचा, वेगवेगळ्या धर्मश्रद्धांचा राजकीयदृष्ट्या वापर करणारे चलाख लोकसुद्धा आहेत असं माझ्या लक्षात आलं. सो ही जी धर्माची व्यवस्था होती ती पाहताना एका बाजूला अस्वस्थ व्हायला होत होता. आज मी स्वतः जरी या टप्प्यावर पोचलेलो असलो की मी कुठलाही देव मानत नाही, पण मला दुसऱ्या बाजूला हेही लक्षात घेतलं पाहिजे की धर्मामध्ये आणि प्रत्येकच धर्मामध्ये काही दोष पण आहेत. धर्माचे मला तीन महत्त्वाचे अंग वाटतात. नंबर 1, देव आणि उपासना पद्धतीशी संबंधित आहे. नंबर 2, विविध प्रकारचे रीतिरिवाज, आचारधर्म, सण, उत्सव, परंपरा याच्याशी संबंधित आहे. आणि नंबर 3, प्रत्येकच धर्मात काही मानवी मूल्य आहेत. मला असं वाटतं की या मानवी मूल्यांकडे लक्ष देणारे सुद्धा काही लोक आहेत. त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की सगळ्याच धर्मामध्ये आणि अगदी हिंदू धर्मामध्ये सुद्धा ज्याला आपण धर्मसुधारणांची जी परंपरा आहे तीही आपल्याला दिसते.
आणि ही धर्मसुधारणांच्या परंपरेचा एक मोठा इतिहास, आपली सगळी संत परंपरा, महाराष्ट्रातली संत परंपरा विशेषत्वाने ही मला धर्मसुधारणांची परंपरा वाटते. सो आपल्याकडे धर्मसुधारक आहेत, आपल्याकडे नास्तिक आहेत, आपल्याकडे तिसऱ्या बाजूला धर्मनिरपेक्ष लोक आहेत. नास्तिक असणं किंवा धर्मनिरपेक्ष असणं याचा अर्थ सगळ्याच धार्मिक लोकांच्या विरोधात उभं राहणं असं जर तुम्ही घ्यायला लागलात तर मला वाटतं की खूप मोठा गोंधळ त्यातून निर्माण होईल, कारण याचा अर्थ तुम्हाला 90% समाजाच्या विरोधात उभं राहावं लागेल. मला असं वाटतं की नास्तिक असणं, धर्मनिरपेक्ष असणं हे करत असताना सुद्धा तुम्ही जे सश्रद्ध धार्मिक लोक आहेत त्यांचाही सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे, त्यांच्याशी संवाद निर्माण केला पाहिजे, त्यांच्यामध्ये धर्म म्हणजे नेमकं काय याबद्दलची जाणीव निर्माण केली पाहिजे आणि त्यांच्यातल्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी स्वतः कुठल्याही संघटनेशी, कोणत्याही चळवळीशी त्या अर्थाने संबंधित नाही. एका टप्प्यावर संघाच्या विचारसरणीमध्ये होतो, पण त्यानंतर कुठल्याही विचारसरणीच्या सापळ्यात अडकायचं नाही म्हणताना मी सगळ्याच विचारसरणींपासून जाणीवपूर्वक स्वतःला दूर ठेवलं आणि आजतागायत ते ठेवलेलं आहे. सो हे सगळं करत असताना मी स्वतः जरी कुठल्याही प्रकारे धार्मिक लोकांशी त्या अर्थाने संवाद संघटनेच्या माध्यमातून नाही जरी केला तरी व्यक्तिगत पातळीवर जे जे धार्मिक लोक आहेत त्या सगळ्यांशी माझा संवाद प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या चालूच असतो. मी लहानपणी माझ्या कीर्तन करायचो, मी गणपती स्तोत्र लिहिलं, मी लहानपणी खूप धार्मिक होतो, तिथपासून माझा पूर्ण नास्तिकतेपर्यंतचा प्रवास. सो हा माझा प्रवास झाला आणि माझ्या मुलांनाही माझ्याचसारखं असलं पाहिजे असा माझा बिलकुल आग्रह नाही. एक स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता म्हणून मी सगळ्यांच्याच स्वातंत्र्याचा आदर केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे मुलाचं नाव कबीर ठेवलं असलं आणि त्याला कुठलाही धर्म त्याच्या कागदोपत्री शाळेमध्ये लागू दिलेला नसला तरी मी त्याला एका टप्प्यावर हे सांगायला सुरुवात केली की मी तुझं नाव कबीर का ठेवलेलं आहे. त्याला विविध धर्मपरंपरांबद्दल सांगत राहिलो. भारतीय समाजाची माझ्या परीने त्याला जी काही जाणीव करून देता येणं शक्य आहे ती करून दिली. आज तो आता साधारणपणे 13 वर्षांचा आहे. अजून 5 वर्षांनी ज्यावेळेस तो 18 वर्षांचा पूर्ण होईल त्यावेळेस मी त्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं असेल की त्याला जर आज कागदोपत्री त्याला कुठलाही धर्म मी लावलेला नाही, पण त्याला जर वयाच्या 18व्या वर्षी एक सज्ञान नागरिक म्हणून असं वाटलं की मला एका धर्माची आवश्यकता आहे तर त्याला धर्मनिवडीचं पूर्णपणे स्वातंत्र्य असलं पाहिजे. समाजातलं वातावरण पाहून संत कबीरांनी सुद्धा साधो देखो जग बौराना, बौराना म्हणजे खुजे, किती खुजे लोक आहेत. हिंदू कहत है राम हमारा, मुसलमान रहमाना, आपस में दो लड़े मरत है, मरम कोई नहीं जाना, साधो देखो जग बौराना असं संत कबीरांनी म्हणून ठेवलं आहे. आणि म्हणून त्याच संत कबीरांच्या वारशासाठी म्हणून मी माझ्या मुलाचं नाव कबीर असं ठेवलं.
दुधनाथ सिंह नावाचे हिंदीतले एक लेखक आहेत, त्यांची आखरी कलाम नावाची कादंबरी आहे. त्या कादंबरीतलं एक वाक्य मी उद्धृत करतो आणि थांबतो. त्यांनी असं म्हटलं होतं, हमें इस बात का डर नहीं है कि लोग कितने बिखर जाएंगे, डर इस बात का है कि नितांत गलत कामों के लिए बर्बरता पूर्वक ढंग से कितने संघटित हो जाएंगे. आज इतक्या वर्षांनंतर ज्यावेळेस आजची ही परिस्थिती 2017मधली परिस्थिती मी पाहतोय, त्यावेळेस पुन्हा एकदा या प्रकारच्या उन्मादी प्रवृत्ती संघटित होताना दिसत आहेत आणि मला याची अधिक काळजी वाटते एक समाजातला नागरिक म्हणून.